शिवाजी महाराजांना जगद्गुरु तुकोबारायांची परिस्थिती पाहिली आपण. आणि परिस्थिती अशी पाहिली की तुकोबारायांच्या घरी काहीच नव्हतं. काहीच नव्हतं म्हणण्यापेक्षा पुरावाच देतो तुम्हाला. स्वतःची पत्नी जर अन्न अन्न करून मरत असेल तर ह्याच्यापेक्षा दरिद्री कोणची असेल? दुष्काळी आटला द्रव्य नेला मान, स्त्री अन्न अन्न करीत आम्ही. तुकोबारायांनी गुडघ्यात मान घालून ढस ढसा राडावा आहे का नाही? पत्नी मेली अन्न अन्न करून पत्नी. आपल्यासारख्या परमार्थ केला असता का? नाही. हा, वारीला गेलो गायनी नाही धार दिली म्हणजे वारी धारची नाही का गाय आटली. तुकोबारायांनी देवाचे उपकार मानले. बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडवी. आणि जेवढं आहे नाही तेवढं धन घरामध्ये होतं. दुष्काळ पडला महाराज, दुष्काळ आटीला द्रव्य नेला, सगळं देऊन टाकलं, जवळ स्वतःला काही ठेवलं नाही. हो, तरी सुद्धा बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळ. तुकोबारायांनी ह्याला पीडा म्हणलेला आहे बरं. आता जाऊ दे, लय लांब लांब येत नाही, मला वेळ कमी. आणि नजराणा दिलाय छत्रपती राजानं, कोणाला? तुकोबारायांना. तुम्ही सुखी व्हावा. का वर दिला असेल? चार दोन कीर्तन ऐकली महाराज महाराजांनी आणि मग मनावर परिणाम झाला. माझ्या राज्यात असे संत महात्मा असतील. आणि खरंच बरं का, शास्त्रीय दृष्टिकोनातून जर विचार केला, महाराष्ट्र जर घडला असेल तर शक्ती आणि भक्तीमुळे घडला. हा, भक्ती तुकोबारायांची आहे आणि शक्ती माझ्या छत्रपती शिवाजीराजांची आहे. भक्ती शक्तीचा संगम त्यातून महाराष्ट्र घडला आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून पुनीत झाली मला. हो, आणि अशा संत महात्म्याचे आशीर्वाद छत्रपती राजाने घेतले होते. मग त्यांनी विचार केला, तुकोबारायांची परिस्थिती पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर महाराज नजराणा दिला. नजराणा पाठवल्याच्या नंतर तुकोबारायांनी त्याचा स्वीकार केला नाही. काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलाची हवा, दिवट्या छत्र गोडे येतो बऱ्याच न पडे. आणि त्यातला एक जण शिष्य उठतो महाराज, उठून त्याने विचारलं, म्हणजे महाराज ह्याची गरज होती तुम्हाला? कशाची? राजाने पाठवलेला नजराण्याची. म्हणजे कारण अहो तुमच्या घरी काहीच नाही, मग आमच्या घरी काही नाही, मला देऊन काय करा, जग उपाशी, मी एकटा हे करून काय करू? नाही नाही, म्हणजे ह्याची तुम्हाला गरज होती. म्हणजे का तुमच्यापाशी काय नाही? मग ते म्हणजे आमच्यापाशी काय नाही, आम्ही स्वतःनेच सांगतोय, आम्ही सदैव सुडकी जवळ येता चोरदार, जावं पडते भिके कुत्री घर राख. ही नांदणूक आयशी नाही, आमची आमची परिस्थिती अशी आहे. अहो पण तुम्हाला गरज होती त्या धनाची. मग तुकोबारायांनी विचार केला, महाराज कशाच काय लगेच कसला नाही नाही कीर्तनात नाही, पुन्हा कीर्तन सुटल्यावर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.